नुकतेच बेंगलोर येथे पार पडलेल्या भावसार व्हिजनच्या अधिवेशनात सोलापूरच्या भावसार व्हिजनचे माजी अध्यक्ष श्री शिवाजी उपरे यांची 2027च्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाली असून तसेच क्लबचे माजी अध्यक्ष गिरीश पुकाळे यांची राष्ट्रीय सचिवपदी निवड झाली आहे. श्री शिवाजी उपरे हे भावसार व्हिजनचे संस्थापक सदस्य असून गिरीश पुकाळे हे देखील भावसार व्हिजनमध्ये 2009 पासून कार्यरत आहेत. शिवाजी उपरे व गिरीश पुकाळे यांनी भावसार व्हिजनमध्ये अनेक पदावर कार्य केले आहे. शिवाजी उपरे हे भावसार व्हिजन शिवाय रोटरी क्लब सोलापूर, सोलापूर फिल्म सोसायटी व अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरी शाखा व मराठी साहित्य परिषदेचे सदस्य आहेत. शिवाजी उपरे यांनी 2015 साली सोलापूर भावसार व्हिजन क्लबचे अध्यक्ष असताना पहिल्यांदा क्लबला राष्ट्रीय पातळीवरील सर्वोत्कृष्ट अध्यक्ष या पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. या दोघांच्या कार्याची दखल घेऊन राष्ट्रीय निवड समितीने त्यांची एकमताने अनुक्रमे राष्ट्रीय अध्यक्ष व राष्ट्रीय सचिवपदी निवड केली आहे. श्री शिवाजी उपरे हे इन्शुरन्स क्षेत्रात कार्यरत असून याशिवाय ते सोलापुरातील एक प्रमुख नाट्य वितरक आणि व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहेत. श्री गिरीश पुकाळे हे ऑटोमोबाईल इंजिनियर असून सोलापूर महानगरपालिकेत वाहन विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या या यशाबद्दल भावसार समाजातील विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.